श्रीपतराव चौगुले आर्टस ॲण्ड सायन्स कॉलेजमध्ये मुन्शी प्रेमचंद यांची जयंती साजरी. श्रीपतराव चौगुले आर्टस ॲण्ड सायन्स कॉलेज माळवाडी कोतोली येथे एकतीस जुलै रोजी साहित्यिक व कादंबरी सम्राट मुन्शी प्रेमचंद यांची जयंती साजरी करण्यात आली. डॉक्टर बी जी देवळालकर यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. संस्थेचे सचिव शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते भित्तीपत्रकाचं अनावरण करण्यात आलं.
मुन्शी प्रेमचंदांनी आपल्या उपन्यास आणि कथाद्वारे समाजातील संवेदना मांडून अन्यायकारक समाज व्यवस्था बदलण्याचे, वंचित, पीडित, शेतकरी, कामगार वर्गाच्या परिस्थितीला वाचा फोडण्याचं काम साहित्यातून केल्याचे डॉक्टर बी जी देवळालकर यांनी सांगितलं. सिनियर आणि ज्युनियर कला विभागाच्या वतीनं घेण्यात आलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील हे होते. हिंदी विषयाचे प्राध्यापक डॉक्टर वंदना पाटील, प्राध्यापक रवींद्र पाटील, प्राध्यापक एस जी कांबळे यांच्या मदतीने विद्यार्थ्यांनी शाळेचे भित्तीपत्रक, पोस्टर, निबंध, घोषवाक्य, प्रेमचंद यांचे चरित्र इत्यादी लिहून उत्साहाने सजवले. यामध्ये मुलांनी प्रेमचंद यांच्याविषयी जाणून घेतलं. गोदान कादंबरीतील मुख्य पात्र होरीवर आधारित लघुपट दाखवण्यात आला. लघुपट पाहिल्यानंतर मुलांशी प्रेमचंद यांचे लिखाण आणि ते कोणत्या सामाजिक विषयांवर लेखन करतात याबद्दल प्राध्यापक रवी पाटील यांनी चर्चा केली. यावेळी doctor B N Ravan, doctor S Kurlikar, doctor senate सदस्य उषा पवार, ज्युनियर विभागाचे R B Patil, S P Kumbhar, Seema Patil, D R Dhadel आदी शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नम्रता चौगले हिने केलं. स्वागत समीक्षा झिटेने यांनी केलं. आभार सूर्यकांत कांबळे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, कोतोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.